नमस्कार मंडळी, मी आहे स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. नुकत्याच आता देशभरात लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत आणि आपण बघितलं की कोणत्या पक्षाला किती जागा भेटल्या, सर्व गोष्टी बघितल्या आपण. आता आपण बघणार आहोत की आता लोकांना वेध लागले आहेत ते विधानसभेच्या निवडणुकांचे. तर विधानसभेच्या निवडणुका एकदा येत्या तीन ते चार महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये होणार आहेत. ज्यावेळेस विधानसभेच्या दोन हजार एकोणवीसला निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेस कोणत्या पक्षाला किती मताधिक्य होतं, कोणता उमेदवार मागं होता, कोणता उमेदवार पुढे होता, या सर्व गोष्टींचा थोडक्यात आढावा आपण घेऊयात. आज आपण बघूयात अहमदनगर जिल्हा. या अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण टोटल पूर्ण विधानसभेसाठी बारा मतदारसंघ येतात. बारा मतदारसंघामध्ये अकोले आहे, संगमनेर आहे, शिर्डी आहे, कोपरगाव आहे, श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव, राहुरी, पारनेर, अहमदनगर शहर, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड. तर सुरुवातीला आपण बघूयात की अकोले मतदारसंघ. अकोले मतदारसंघ जो आहे हा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर किरण लहामटे यांच्याविरुद्ध भारतीय जनता पक्षाचे वैभव मधुकर पिचड यांच्यामध्ये मुख्य लढत झाली होती. ह्या निवडणुकीमध्ये किरण लहामटे यांना एक लाख तेरा हजार चारशे चौदा एवढं मताधिक्य होतं, तर वैभव पिचड यांना जवळपास पंचावन्न हजार सातशे पंचवीस मतदान होतं. तर ह्या अहमदनगर जिल्ह्यातल्या अकोले जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव झाला होता. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किरण लहामटे यांनी जवळपास सत्तावन्न हजार सहाशे एकोणनव्वद मतांनी वैभव मधुकरराव पिचड यांचा पराभव केला होता. दुसरा मतदारसंघ आहे संगमनेर मतदारसंघ. संगमनेर मतदारसंघामध्ये बाळासाहेब थोरात भारतीय काँग्रेसकडून होते आणि साहेबराव नवले हे शिवसेनेचे उमेदवार होते. तर या ठिकाणी देखील काँग्रेसनं आपली सीट ही राखली होती आणि बाळासाहेब थोरात यांना जवळपास तब्बल एक लाख पंचवीस हजार तीनशे ऐंशी मत एवढं मताधिक्य होतं आणि साहेबराव नवले जे शिवसेनेचे होते त्यांना त्रेसष्ट हजार एकशे अठ्ठावीस होतं. आणि या ठिकाणी संगमनेरमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने विजय मिळवला होता आणि शिवसेनेचे उमेदवार साहेबराव नवले यांचा जवळपास बासष्ट हजार दोनशे बावन्न एवढ्या मतांनी पराभव केला होता. तिसरा मतदारसंघ आहे शिर्डी मतदारसंघ. शिर्डी मतदारसंघ म्हणजे विखे पाटलांचाच मतदारसंघ. राधाकृष्ण विखे पाटील यांनी भारतीय जनता पक्षाकडून त्यावेळेस निवडणूक लढवली होती आणि त्यांना तब्बल एक लाख बत्तीस हजार तीनशे सोळा एवढं मताधिक्य होतं. त्यांच्या विरोधामध्ये भारतीय काँग्रेसकडून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून सुरेश जगन्नाथ थोरात हे होते. सुरेश जगन्नाथ थोरात यांना पंचेचाळीस हजार दोनशे ब्याण्णव एवढं मतदान होतं आणि तब्बल सत्त्याऐंशी हजार चोवीस एवढ्या मोठ्या फरकाने राधाकृष्ण विखे पाटील हे त्या, त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती विजयी झाले होते आणि आमदार म्हणून निवडून आले होते. चौथा मतदारसंघ आहे कोपरगाव मतदारसंघ. कोपरगाव मतदारसंघामध्ये आशुतोष अशोकराव काळे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवार होते, तर स्नेहलता कोल्हे या बी जे पीच्या उमेदवार होत्या आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला सत्त्याऐंशी हजार पाचशे सहासष्ट एवढं मताधिक्य होतं, तर स्नेहलता कोल्हे यांना जवळपास शहाऐंशी हजार सातशे चौवेचाळीस एवढं मतदान होतं. कोपरगाव मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय झाला होता. स्नेहलता कोल्हे यांना फक्त आठशे बावीस मतांनीच पराभव पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. पाचवा मतदारसंघ आहे श्रीरामपूर मतदारसंघ. श्रीरामपूर मतदारसंघामध्ये लहुनाथा कानडे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून उभ-, उ-, उमेदवार होते, तर भाऊसाहेब मल्हारी कांबळे हे शिवसेनेचे उमेदवार होते.
लहू कानडे जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे होते त्यांना त्र्याण्णव हजार नऊशे सहा एवढं मताधिक्य होतं. तर शिवसेनेचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांना चौऱ्याहत्तर हजार नऊशे बारा एवढं मतदान होतं आणि निश्चितच या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाचा विजय झाला होता आणि लहू नाथा कानडे हे आमदार म्हणून निवडून आले होते. त्यांनी तब्बल अठरा हजार नऊशे चौऱ्याण्णव मतांनी शिवसेनेच्या भाऊसाहेब मल्हारी कांबळे यांचा पराभव केला होता. पाचवा मतदारसंघ येतो तो आहे नेवासा मतदारसंघ. नेवासा मतदारसंघामध्ये शंकरराव गडाख हे क्रांतिकारी शेतकरी पक्ष या पक्षाकडून उभे होते आणि बाळासाहेब मुरकुटे हे बी जे पीकडून उभे होते, भारतीय जनता पार्टीकडून. तर भारतीय जनता पार्टीकडून बाळासाहेब मुरकुटे यांना शहाऐंशी हजार दोनशे ऐंशी एवढं मताधिक्य होतं. तर शंकरराव गडाख यांना एक लाख सोळा हजार नऊशे त्रेचाळीस एवढं मतदान होतं आणि नेवासेमध्ये शंकरराव गडाख हे विजयी झाले होते. त्यांनी तब्बल तीस हजार सहाशे त्रेसष्ट मतांनी भारतीय जनता पक्षाचे बाळासाहेब मुरकुटे यांचा पराभव केला होता. यानंतरचा मतदारसंघ आहे शेवगाव विधानसभा मतदारसंघ. शेवगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी ही लढत होती. भाजपकडून मोनिका राजळे या उभ्या होत्या, तर प्रतापराव ढाकणे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती यांनी निवडणूक लढवली होती. भाजपच्या मोनिका राजळे यांना एक लाख बारा हजार पाचशे नऊ एवढं मतदान पडलं होतं. तर प्रतापराव ढाकणे यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांनी निवडणूक लढवली होती, त्यांना अठ्ठ्याण्णव हजार दोनशे पंधरा एवढं मताधिक्य होतं. चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव मतांनी मोनिका राजळे यांनी पराभव केला होता. त्यानंतरचा मतदारसंघ जो आहे मित्रांनो तो आहे राहुरी मतदारसंघ. राहुरी मतदारसंघामध्ये प्राजक्त तनपुरे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उभ्या होत्या, तर शिवाजी कर्डिले हे भारतीय जनता पक्षाकडून उमेदवार होते. शिवाजी कर्डिले यांना पंच्याऐंशी हजार नऊशे आठ एवढे मतं होते, तर प्राजक्त तनपुरे यांना एक लाख नऊ हजार दोनशे चौतीस एवढं मताधिक्य होतं. आणि निश्चितच या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय झाला होता आणि त्यांनी शिवाजी कर्डिले यांचा जवळपास तेवीस हजार तीनशे सव्वीस मतांनी पराभव केला होता. त्यानंतरचा मतदारसंघ येतो तो पारनेर मतदारसंघ. निलेश ज्ञानदेव लंके हे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवली. नीलेश लंके यांना त्यावेळेस एक लाख एकोणचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट एवढं मताधिक्य होतं. तर भारतीय जनता पक्षाकडून त्यावेळेस विजयराव भास्करराव आवटी हे उमेदवार होते, त्यांना ऐंशी हजार एकशे पंचवीस एवढं मताधिक्य होतं आणि नीलेश लंके यांनी तब्बल एकोणसाठ हजार आठशे अडतीस एवढ्या मोठ्या फरकाने पारनेरमधून विजय मिळवला होता आणि विजय भास्करराव आवटी यांचा पराभव केला होता. त्यानंतरचा मतदारसंघ येतो अहमदनगर शहर. अहमदनगर शहर मतदारसंघामध्ये संग्राम जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते, त्यांना त्यावेळेस एक्क्याऐंशी हजार दोनशे सतरा एवढं मताधिक्य होतं. तर शिवसेनेचे उमेदवार अनिल राठोड यांना सत्तर हजार अठ्ठ्याहत्तर एवढं मतदान होतं. ह्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे संग्राम जगताप हे निवडून आले होते आणि त्यांनी तब्बल अकरा हजार एकशे एकोणचाळीस मतांनी अनिल राठोड यांचा पराभव केला होता. त्यानंतरचा मतदारसंघ आहे श्रीगोंदा मतदारसंघ. श्रीगोंदा मतदारसंघामध्ये बबनराव पाचपुते हे भारतीय जनता पक्ष आणि घनश्याम प्रतापराव शेलार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या दोघांमध्ये ही लढत झाली होती. बबनराव पाचपुते यांना एक लाख तीन हजार दोनशे अठ्ठावन्न एवढं मताधिक्य होतं, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घनश्याम प्रतापराव शेलार यांना अठ्ठ्याण्णव हजार पाचशे आठ एवढं मतदान होतं. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने बाजी मारली होती आणि घनश्याम शेलार यांचा जवळपास चार हजार सातशे पन्नास मतांनी पराभव केला होता.
त्यानंतरचा मतदारसंघ येतो तो कर्जत जामखेड. कर्जत जामखेड मतदारसंघातून रोहित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उभे होते. रोहित पवार यांना एक लाख पस्तीस हजार आठशे चोवीस एवढं मताधिक्य होतं. तर प्राध्यापक राम शिंदे हे बी जे पीचे उमेदवार होते, कर्जतमधून उभे होते, त्यांना ब्याण्णव हजार चारशे सत्याहत्तर एवढं मताधिक्य होतं. आणि ह्या निवडणुकीत तब्बल त्रेचाळीस हजार तीनशे सत्तेचाळीस एवढ्या मोठ्या फरकाने रोहित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विजयी झाले होते. मित्रांनो, अहमदनगर विधानसभेचा दोन हजार एकोणावीसचा हा आढावा होता. आणि आता येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका लागणार आहेत तर कोणत्या मतदारसंघातून कोणाला उमेदवारी भेटते, कारण की बरेचसे पक्षबदल झालेले आहेत, पक्षफुटी झालेले आहेत. तुम्हाला काय वाटतं कोणत्या मतदारसंघात, तुमच्या मतदारसंघाचं नाव आम्हाला कमेंट करा, आम्ही तुमच्या मतदारसंघाचाही आढावा तुम्हाला सांगूयात. अहमदनगरच्या राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा त्याचं काय महाराष्ट्र.